मी सर्व शिवसैनिक बांधवांना मी या ठिकाणी नमन करतो. आज ओतूर नगरीमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पहा तुम्ही, हा पूर्ण भरलेला आहे आणि हे फक्त सांगोपांग एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला असं सांगूनच फक्त ही उपस्थिती आहे. खऱ्या अर्थाने जर शिवसैनिक ज्या देशाने, ज्या तळमळीने इलेक्शनचं काम करतो, निवडणुकीमध्ये काम करतो, त्या देशाने जर आज निरोप गेले असते तर निश्चितच या ठिकाणी उभं राहायला सुद्धा जागा मिळाली नसती. अत्यंत कमी कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपल्या सर्वांना परिचित आहे, संभाजी शेठ तांबे हा तळागाळातला कार्यकर्ता. आतापर्यंत शिवसेनेचं जे काही ज्या काही निवडणुका झाल्या या सर्व माननीय संभाजी शेठ तांबे यांच्या नेतृत्वातच या ठिकाणी संपन्न झालेल्या आहे. सर्वांना सुपरिचित असणारा हा कार्यकर्ता आणि माळशेज पट्ट्यामध्ये नवे नवे जुन्नर तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये ही त्यांनी शिवसेनेचं मानाचं असं स्थान भूषवलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून पहा, खासदार झाले, आमदार झाले, पुन्हा पुन्हा झाले, ते इतरत्र गेले, परंतु संभाजी शेठ तंबूच्या मध्यभागी असणाऱ्या खांबाप्रमाणे शिवसेनेचा एक खांब या ठिकाणी स्थितप्रज्ञ आहे. आणि हीच एक तपस्या असते. या तपस्येच्या माध्यमातूनच आज या ठिकाणी आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर मी संभाजी शेठ बरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, त्यांच्याबरोबर ते जिल्हा परिषदेला उभे होते, पंचायत समितीला उभे होते, मी उभा होतो. अशा रीतीने आमची जोडगोळी आम्ही या ठिकाणी कार्य करत होतो. आणि तब्बल 20 वर्ष ग्रामपंचायतमध्ये शिवसेनेची सत्ता अबाधित ठेवली. जिल्हा परिषदेला ज्यावेळेस नॉमिनेशन झालं त्यावेळेस शिवसैनिक या शिवसैनिक कार्यकर्त्याला आवरता आवरता आम्हाला नाकातून दम यायचा, इतके कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांची झुंबड अशी असायची. तेव्हा राजे तुम्ही फक्त लढ म्हणा, पहा शिवसैनिक सगळी ही निवडणूक कशी डोक्यावर घेऊन नाचतो. मी आपल्या सर्वांच्या वतीने मी राजेंना शुभेच्छा देतो. राजे, तमाम शिवसैनिक आपल्या पाठीशी आहेत, तन्मन धनाने आहेत, तुम्ही निश्चिंत राहा. उमेदवारी ही आपल्यालाच मिळाली पाहिजे आणि विजयी आपला निश्चितच आहे. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.